आज भारतीय जनता पक्षातर्फे आमचे जवळपास बहात्तर नगरसेवक एकशे बावीसपैकी या ठिकाणी निवडून आलेले आहेत क्लिअर मेजॉरिटी आमची या ठिकाणी आहे आणि म्हणून आम्ही आज चार नावं वरती पाठवले होते प्रदेशाकडे मान्य अध्यक्षांकडे मान्य देवेंद्रजींशी बोलणं सुरू होतं आणि सगळ्या शेवटी अंती वरतून निर्णय आलेला आहे त्या संदर्भामध्ये उपमहापौर म्हणून मच्छिंद्र बाळासाहेब सानप यांचा फॉर्म आम्ही भरलेला आहे आणि महापौर म्हणून या ठिकाणी हिमगौरी बाळासाहेब आहेर अडके यांचं नाव निश्चित झालेलं आहे आणि त्यांचा फॉर्म आम्ही आता भरायला सर्व नगरसेवक ठिकाणी ठिकाणी पाठवलेले आहेत मला वाटतं तो फॉर्म आता भरला गेलेला असेल पण हिमगौरी अडके आणि मच्छिंद सानप ही दोन नावं महापौर आणि उपमहापौर म्हणून आम्ही या ठिकाणी दिलेली आहेत काय क्रायटेरिया <coughs> क्रायटेरिया <ला था। coughs> काय राहतो चांगले चांगले कार्यकर्ते चांगले नगरसेवक कुंभमेळा यावेळेला आहे आपल्याला कल्पना आहे सगळ्या देशात आणि जगाचं लक्ष कुंभमेळ्याकडे या ठिकाणी आहे आणि त्यामुळे सर्व समावेशक सगळा विचार करून पार्टीने हा निर्णय घेतलेला आहे त्यांनी सगळ्यात चांगला निर्णय घेतलेला आहे अनेक नवीन चेहरे पण होते आणि वरिष्ठांकडनं असंही सांगितलं जात होतं की कुठेतरी फ्रेश चेहरा दिला जावा मला वाटतं कुंभमेळ्याच्या बेसिसवरच या ठिकाणी थोडासा अनुभवही असला पाहिजे महापालिकेची माहिती असली पाहिजे हे आवश्यक होतं नाही तर कुणाला अजून नवीन नगरसेवक आलेले आहेत आहेत आमच्याकडे तरुण खूप नगरसेवक होते आमच्या भगिनी ज्या आहेत त्या अतिशय युवा भगिनीसुद्धा या ठिकाणी आलेल्या होत्या पण मग त्यांना अनुभव किंवा अजून माहितीसुद्धा सभागृह त्यांनी बघितलेलं नाही आणि कुंभमेळ्याच्या अगदी तोंडावरच अशा पद्धतीने नवीन चेहरा दिला तर अधिकाऱ्यांना किंवा मग थोडं महापालिकेत अडचण होऊ शकते अशी शक्यता आहे आणि म्हणून मला असं वाटतं की पार्टीने हा निर्णय घेतलेला आहे शिवसेनेने आहे शिवसेनेशी आम्ही बोललेलो आहोत कालही बोलणं झालं मान्य शिंदेसाहेबांनाही मी फोन केलेला होता त्यांचं मध्ये बोलणं झालं त्यांच्याकडून दोन वेळा फोन आले इथं लोकल जे नेते आहेत त्यांचे त्यांच्याशी सुद्धा आम्ही बोललेलो आहे त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे पण मला वाटतं अजून माघारीला वेळ आहे तोपर्यंत आम्ही निर्णय घेऊ बहुतेक आमचं असं म्हणणं आहे म्हणजे वरिष्ठांचं मान्य मुख्यमंत्री मोठ्यांचं रवींद्रजींचं आणि शिंदेसाहेबांचंही की आपण एकत्रित राहिलो कारण आम्ही केंद्रामध्ये के एकत्र आहोत राज्यात एकत्र आहोत महापालिकेमध्ये तर कुंभसुद्धा आहे त्यामुळे आपण एकत्रित काम करू असं सगळ्यांचा कल आहे मला वाटतं वरून जो निर्णय येईल तो आम्ही स्वीकारू पण तुमची स्वतःची इच्छा नाही आपण म्हणतात कुबड्यांची गरज नाही आपल्याला नाही मी कुबड्याची गरज नाही मी असं म्हटलं होतं की बाबा आम्हाला संख्याबळ आमच्याकडे आमचं भरपूर आहे पुरेसं आहे त्यामुळे आम्हाला अशी आज परिस्थिती नाही की आम्हाला कोणीतरी दुसरं घेतल्याशिवाय सरकार बनत नाही आमचं आमचं आम महापौर बनत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी नाही आणि म्हणून मी म्हटलं की इथे कुपड्यांची मला गरज पडणार नाही किंवा कोणाच्या सपोर्टची गरज पडणार नाही असा माझा म्हणण्याचा हेतू होता पण वरिष्ठ जर निर्णय घेत असतील तर तो आम्हाला मान्यच आहे त्याचा अर्ज आपण मागे घेणार का आज काही सांगता येत नाही मग त्यांना समित्या द्यायच्या का दुसरं कुठलं पद द्यायचं उपमहापौर द्यायचं हे अजून काही ठरलेलं नाही पण त्यांनी तो फॉर्म भरलेला आहे फॉर्म भरल्यावर सुद्धा माझं त्यांचं बोलणं झालेलं आहे मला असं वाटतं की वरतीच थोडा उद्या परवा त्या संदर्भामध्ये चर्चा होईल आम्ही तो निर्णय करू महापौर अडीच वर्षासाठी राहील ते अडीच वर्षासाठीच राहतो त्यानंतर पुन्हा रिझर्वेशन निघेल त्यानंतर मग शिक्का मदत केलेलं मला वाटतं हिमगौरी अडके या जुन्या सदस्यसुद्धा आहेत मागच्या वेळेला आठ दहा वर्षापूर्वी असेल मला वाटतं त्या स्टँडिंग कमिटीचे चेअरमन सुद्धा एकोणस या ठिकाणी होत्या आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सहकार क्षेत्रामध्ये त्यांच्या संस्था सुद्धा मेडिकल कॉलेजवर त्यांच्या मोठ्या आहेत आणि सगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं काम आहे त्यांच्या मोठ्या संस्था सुद्धा आहेत त्या ठिकाणी त्या काम करतायत त्यामुळे मला असं वाटतं की निश्चित त्यांच्या सगळ्या या कामाचा अनुभव त्याचा फायदा महापालिकेमध्ये सुद्धा होईल आणि कुंभमेळ्यासाठी सुद्धा होईल अनेक ठिकाणी आम्ही देऊ अशा पद्धतीनं काम सुरू आहे हजार कोटी रुपयाच्या कामाची आपण सुरुवात केलेली आहे जवळपास आणि आता आपण बघा शहरातले जे रस्ते आहेत जे वारंवार त्यांच्याबद्दल तक्रारी असतात वारंवार पावसाळ्याला की फक्त नाशकाच्या रस्त्यावर चर्चेचा विषय असतो आणि म्हणून मान्य मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी सांगितलेलं आहे की आता या यापुढे कुठलाच रस्ता डांबरी करायचा नाही सिमेंटचेच करायचे आहेत आणि म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की ज्या ठिकाणी काही अपवाद असेल त्या ठिकाणी ठीक आहे पण नव्वद टक्के रस्ते या शहरामधले हे सिमेंटचे करायचे आहेत वाईट टॉपिंग करायचे सिमेंटचे करायचे आणि म्हणून आता या पुढच्या काळामध्ये कुठे खड्डे नाशिकमध्ये पडले कुठे त्रास होतो रदरीला असं होणार नाही नाशिक आता कुंभमेळ्याच्या निमित्ताने आम्हाला अतिशय सुंदर स्वच्छ करायचं आहे सुरक्षित करायचं आहे आधीच कायद्याच्या बाबतीवर तुम्हाला माहिती आहे कायद्याचा बालेकिल्ला म्हणून कसा आहे त्याच्यावरसुद्धा आम्हाला अधिक भर द्यायची आहे अतिक्रमण खूप झालेले आहेत त्यामुळे रहदरीला खूप त्रास होतो आहे द्वारकेचा प्रश्न होता द्वार चौकातला तो असेल इंदिरानगरच्या बोगद्याचा प्रश्न होता रदरीचा तो असेल हे सगळे आता आम्ही नीट करतोय व्यवस्थित करतोय त्या कामाला सुरुवात झालेली आहे मला वाटतं वर्षभरामध्ये नाशिक शहरातले बहुतांशी प्रश्न या ठिकाणी सुटतील नाशिक महापालिकेमध्ये खरं म्हणजे आमच्या फक्त अठरा ते वीसच जागा होत्या दोन भाग आहे तिथे आपल्यासोबत जाती समीकरण आहे आणि त्यामध्ये फक्त आमच्या दोनच जागा निवडून आल्या होत्या दोनच नगरसेवक आलेले होते पण त्यांना मी आधीच सांगितलं होतं की आपण दोन आपला गट वेगळा करायचा आहे कोणाशी आपल्या कोणासोबत जायचं नाही पक्ष जो निर्णय देईल तो आपल्याला घ्यायचा आहे पण तू कुणीतरी सांगितलं की गरीब मावशी बोलणं झालं आहे इकडे बोलणं झालं आहे आणि आपण काँग्रेसबरोबर गट करायचा आहे आणि म्हणून त्यांनी तसा अर्ज दिलेला होता पण मला जसंही माहिती मिळाली तसं मी कमिशनरलाही सांगितलं होतं की तसं तुम्ही दाखल करू नका तोपर्यंत दाखलही झालेला नव्हता आणि मग मी लगेच नगरसेवकांना सूचना दिली आणि ते पत्र आम्ही विड्रॉल केलं आता आमचा गट त्या ठिकाणी स्वतंत्र आहे आम्ही कुणाबरोबरही त्या ठिकाणी नाही <laughs> मला वाटतं इतका गंभीर विषय असताना संजय राऊतांनी असं का बोल बोलावं आणि प्रत्येक बाबतीमध्ये आपण तो, इतकं टोकाचं आणि इतकं घाड्यात बोललंच पाहिजे का मला वाटतं हे फक्त विकृत माणूसच करू शकतो ही विकृती आहे आणि छोटी मोठी विकृतीने मला वाटतं ही अतिशय मोठी विकृती आहे आज अख्खा महाराष्ट्र त्याच्यावर काय दुःख कोसळलेलं आहे त्यांच्या परिवारावर काय दुःख कोसळलेलं आहे स्वतः पवारसाहेब म्हणतात की ॲक्सिडेंट आहे मला कळत नाही त्या माणसाने पार्लमेंटमध्ये सुद्धा हा विषय मांडला राज्यसभेमध्ये सुद्धा त्यांनी हा विषय घेतला की हा घातपात आहे म्हणून मला खरंच यांचं आता क्यू करावी वाटते याच्या डोक्याची पण मला असं वाटतं की विकृत माणसाची क्यूही का करावी ही विकृतीच आहे दुसरं काहीच नाही त्यांना ज्या ज्या ठिकाणी लोटसच दिसतं कबळ दिसतं तरी लोकांनी त्यांना इतका धोबीपछाड दिला त्यांना कुठलंच ठेवलेलं नाही मी सांगितलं होतं की यांनी फक्त मला एक महापालिका निवडून आणून दाखवावी माझ्या प्रत्येक भाषणात बघा तुम्ही माझ्या सगळ्या बाईटमध्ये बघा मी सगळ्या ठिकाणी सांगितलं की यांनी एकोणतीसपैकी फक्त एक महापालिकेमध्ये त्याचा महापौर बसून दाखवावा एकत्र झाल्यात ना तुम्ही मी दोन्ही म्हणून एक ठिकाणी बसलात बसला का कुठे तुम्ही तपासून बघा नाहीच बसला मग तुम्ही अशा विकृत बोलतात इतकं घाड्याट बोलतात लोकांचा तुमच्यावर विश्वासच राखा राहील लोक तुम्हाला तुमच्या पक्षाला तर विकृत समजायला लागलेले आहेत आणि म्हणून त्याचे परिणाम तुम्ही भोगतात तरी पण डोस सकाळ झाले की तुम्ही काही ना काही तुमचं वाटेल तसं बरडतात मला वाटतं हे अतिशय अशोभनीय आहे अजितदादांनी शंभर कोटी रुपयांची फाईल वर काढलेली होती आणि म्हणून दहा दिवसामध्ये त्यांचा अपघात झाला असं एक तर्क ते लावतोय मी तेच सांगतोय ही विकृती आहे ही विकृतीच आहे विकृतीशिवाय काहीच म्हणता येणार नाही आणि म्हणून त्यांची ही परिस्थिती झालेली आहे उद्धवजींनी खरं म्हणजे अजूनही सांभाळलं पाहिजे हे असे सगळे हे जे बोलबच्चन आहे त्यांना बाजूला केले पाहिजेत अन्यथा यापेक्षाही म्हणजे आता काय काय परिस्थिती काय राहिली आहे एकोदिस महापालिकेपैकी एक महापौर तुमचा होत नाही एक महापालिका तुमच्या ताब्यात येत नाही आम्ही एक झालो एक झालो एक झालं काय झालं लोकांना माहीत आहे तुमच्याकडे असे पोपट पंची करणारे लोक आहेत त्यामुळे तुमच्या पक्षावर कोणता विश्वास राहिलेला नाही तुम्ही एकदा सगळी माहिती घ्या एकदा याच्यावर अभ्यास कराया सगळ्या गोष्टींचा की आपण इतके मागे का गेलो काहीच नाही काय घराशाही त्याच्यामध्ये मला कळत नाही आणखीनची काय घराशाही आहे मला कळत नाही मला असं आपण अनुभवी पण पाहिजे म्हणतात चांगलंही पाहिजे म्हणतात आणि परत मग घराणेशाही पण सांगतायत तर अडकेंचं काय मला समजत नाही काय अडकेंचा काही संबंध आहेत नाही ग्राणीशाहीता पोपटराव हिरे आमचे सगळ्यात पहिले सगळ्यात जुने इथले फाऊंडर मेंबर होते फाउंडर पक्षाचे फाउंडर होते आमचे इथले त्यांना जाऊन किती वर्ष झाले जातात मग त्यांच्या घरात कोणाला तर यायचंच नाही का वीस वर्षांनी पंचवीस वर्षांनी त्या स्वतःच्या कर्तृत्वावर उभ्या आहेत त्या निवडून आल्या दोन वेळा आधी असं नाही आहे त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीमध्ये आपण म्हणजे घोड्यावर बसून द्यायचं नाही पाय चालू द्यायचं नाही असा हा प्रकार आहे मला असं वाटतं मीरा बाईंदर मध्ये मराठी महापौर व्हावं यासाठी मराठी एकीकरण समिती आक्रमक झालेली आहे पोलिसांनी आता त्यांना नोटीस बजावलेल्या आहे त्यामुळे ठिया आंदोलन सुरू आहे नाही मला वाटतं असं महापौर कोणी व्हावा कोणी होऊ नये खरं म्हणजे हा मेरिटचा विषय तिथल्या तिथल्या ठिकाणचा आणि असं म्हणजे मला कळत नाही हा असं आंदोलन कसं होऊ शकतं हे हा पक्षाचा निर्णय आहे पक्षाने त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे एवढ्या मोठ्या संख्येत लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी कौल दिलेला आहे असं असताना ठराविक असं म्हणावं मला फार हे अनकलनीय म्हणजे मला काही फार पडत नाही मला वाटतं विषय खूप जुना झालेला आहे त्याची चौकशी सुरू आहे त्या संदर्भामध्ये त्याची चौकशी सुद्धा सुरू आहे सरकार कुणालाही पाठीशी घालत नाही पण या संदर्भामध्ये सखोल करण्याची सखोल चौकशी करण्याचे आदेश मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडे दिलेले आणि ती चौकशी सुरू आहे चौकशी अंतिया कळेल बाबा असा काही संबंध तुम्ही जोडू नका काहीतरी आता या टेक्निकल गोष्टी आहेत या टेक्निकल गोष्टी आता मी पण इतक्या वर्षामध्ये किती वेळ उरतो तर अर्ध्यातून खाली आलो दोनशे फुटार तो विभार कुठे झाडावर भरकटलं आम्ही खाली परत उतरलो हे होत असतं या तांत्रिक चौकशी या चुका असतात की होत असतात चालू गाडीलासुद्धा आता कार असते तर तिथे किती ॲक्सिडंट होतात तिथे शेगड्यात होतात तो ॲक्सिडंट आता कधीतरी काहीतरी वर्षाने एखाद्या वेळेला हेलिकॉप्टर बिघाड झाला मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी म्हणजे म्हणजे हेलिकॉप्टरमध्ये असं विमर्श असं किती वेळा बिघाड झाले असतील आपल्यालाच माहिती आहे कधी कधी शेतामध्ये हेलिकॉप्टर उठवायला लागले तर त्यात काही घातपात असतो का मग मला उगंच काहीतरी कुठलाही तुम्ही संजय राऊतांचा ऐकून काही फार अशा विषय शिरस घेऊ नका